विघ्नास दूर करुनी आम्ही पुढेच जाऊ, आम्हीच ते उद्याचे आकाश चंद्र पाहू. वेदनेला नसते जात, वेदनेला नसतो धर्म, वेदनेला नसते सीमा आणि म्हणूनच कोंडलेली वेदना बाहेर पडली. ती सामर्थ्य बनून इतरांच्या अडखळत्या पावलांना दिशा देण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी. डॉक्टर नसीमा हुरजूक. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, डॉक्टर naseema didi यांच्या चाकाची खुर्ची या पुस्तकाचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग चौदा. रेखा फाटकने नोकरीच्या पहिल्या चार पाच वर्षात इतका लळा लावला आणि मनाला चटका लावून ती निघून गेली. मी जास्त जगणार नाही, पण मरण्या अगोदर मला ताजमहाल बघायचा आहे. घरून मला एकटीला पाठवणार नाही. तू धाडशी आहेस, कितीही त्रास झाला तरी आपण जाऊन येऊ. दर दोन चार दिवसांनी तिची ही टेप सुरू असे. रविवारी तिला करमेनासं झालं तर ती माझ्याकडे येई. मग आम्ही दोघीच रिक्षातून भटकत असू. काही खरेदी, काही खाणं, रिक्षावाल्यालाही सामील करत असू. ती असेपर्यंत माझी बरीच खरेदी मी तिच्याबरोबर करत असे. मी रिक्षात बसून आणि ती खाली चढ उतार करी. ती जगणार नाही म्हणताच मी चेष्टा करे, तुला एकटीला कोण जाऊ देणार, आपण दोघी मिळून जाऊ. ती मरणाच्या गोष्टी चेष्टेतच करते असं मला दरवेळी वाटे, कारण हे ती सदा हसतच बोले. पण एकदा हे बोलता बोलता तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. जरा रागातच ती म्हणाली, तुला खोटं वाटतंय, पण जेव्हा हे घडेल तेव्हा तू पस्तावशील. आग्र्याला गेलीस तरी माझ्या आठवणीनं तुला चैन पडणार नाही. तिचं आयुष्य अत्यल्प असल्याचं माहीत असल्यानं तिनं तिच्या एका बालपणापासून मित्र असलेल्याला नकार दिला होता. त्याचं लग्न झाल्यावर ती आजारी पडली वगैरे. तिचं सगळं मन तिनं उघड करताच मात्र मी घरी सांगितलं की मी रेखा वगैरे दिल्लीच्या ट्रिपला जात आहोत. रजनी, शांताला, डेव्हिड, बेळगाव संस्थेचे अध्यक्ष यांनाही कळवलं. सर्वजण एका पायावर नव्हे, पाय नसतानाही तयार झालो. पुण्याच्या पॅराप्लेजिक केंद्रामधून केदार पाटीलही येतो म्हणाले. दिल्लीत कोणाचीच ओळख नाही. रेखाकडे फक्त एका संस्थेचा पत्ता होता, Institute for Welfare of the Handicapped. त्वरित त्यांना विनंतीपत्र लिहिलं. तीन व्हीलचेअर्स आणि एकूण पाच अपंग, त्यातले दोन पोलिओचे व तीन मदतनीस अशा आठ जणांची राहण्याची व्यवस्था करावी. त्यांचा होकार येताच जातानाचं पश्चिम एक्सप्रेसचं रिझर्वेशन केलं.
परत येताना बडोद्यात मैत्रिणीकडे थांबणार होतो. एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे ऐंशी मार्चमधली तारीख ठरली. जय्यत तयारीला लागलो. कारण दिल्ली, आग्रा, चंदीगड, जयपूर, मथुरा, भाक्रा नांगल धरण, बडोदा असं सगळंच एकदा बाहेर पडल्यावर पाहण्याचं ठरलं. निघण्याआधीच दिल्लीत बाबूकाकांप्रमाणे पंतप्रधानांना, श्री मोरारजी देसाई यांना भेटायचं ठरवलं. डेव्हिड यांना संस्थेला जागा मिळवण्यासाठी केलेल्या सर्व पत्रव्यवहाराची फाईल सोबत घ्यायला लावली. अपंग सहाय्यक संस्थेशी संबंध राहिला नव्हता तरी त्यांच्या सेक्रेटरींनाही सांगितलं, संस्थेला जागा हवी असेल तर फाईल माझ्याकडे पाठवा. दिल्लीत पंतप्रधानांना भेटणार आहोत. पण देतो म्हणूनही निघेपर्यंत फाईल माझ्या हाती मिळाली नाही. भाईसाब अजीजनं दिलेला टाईपरायटरही मी सोबत घेतला होता. प्रथमोपचाराच्या सर्व साहित्याबरोबर मला आवश्यक ते सर्व साहित्य सोबत घेतलं. पाना, स्क्रूड्रायव्हर, कात्री, चाकू, कपडे वाळवण्यासाठी व पार्टिशनचा पडदा बांधण्यासाठी पडदा, दोरी वगैरे सर्व जय्यत तयारी केली. सर्वांच्या अनेक शुभेच्छा सोबत घेऊन रेल्वेनं आम्ही kolhapur सोडलं. खाण्याचे अनेक प्रकार सोबत घेतले होते. रात्रीचं जेवण रेल्वेतच केलं. रेल्वे कल्याणला आली आणि आमचं दुर्दैव, त्या रेल्वेत काहीतरी बिघाड झाल्यामुळं ती पुढे जाऊ शकणार नाही अशी घोषणा स्टेशनवरून करण्यात आली. आमचं धाबं दणाणलं. इतर प्रवाशांचं ठीक होतं. दुसऱ्या ट्रेनमध्ये चढणं उतरणं काही प्रश्न नव्हता. आम्हा तीन व्हीलचेअर्सवाल्यांना दादर स्टेशनला उतरण्यासाठी अनेक नातेवाईक येणार होते. लाऊडस्पीकरमधून खास आमच्यासाठी परत घोषणा झाली की मामा हारून खान यांनी निरोप दिला आहे, आम्ही सिंहगड एक्सप्रेसमध्ये चढावं. वेळ खूप थोडा आहे. दादरहून बॉम्बे सेंट्रलला जाऊन दिल्लीला जाणाऱ्या पश्चिम एक्सप्रेसमध्ये चढायचं होतं. टी सी आणि गार्ड खूप चांगले होते. त्यांनी आम्हाला सर्वांना चढवेपर्यंत सिंहगड एक्सप्रेस थांबवून ठेवली. दादर आल्यावर कोण कसं विजेच्या गतीनं उतरलं, टॅक्सीत कसं ठेवलं आणि आम्ही बॉम्बे सेंट्रलला कसे आलो कळलं नाही. दादरला तीन चार टॅक्सीज तयार ठेवण्यात आल्या होत्या. पश्चिम एक्सप्रेस सुटायला दहा पंधरा मिनिटं उरली होती आणि आमच्या राखीव सीटवर बर्थवर भलतेच बसलेले. त्यांनी त्यांचं तिकीट दाखवलं. इतक्यात कोणीतरी माहिती दिली. शेवटी एक डब्बा जोडला आहे. लागलीच त्यात चढायचा निर्णय घेतला. मामा नको म्हणत होते, पण एकदा उचललेलं पाऊल, एकदा दिलेला शब्द मागे घ्यायचा नाही ही माझी वृत्ती. डेव्हिड यांच्याबरोबर मदतनीस म्हणून आलेल्या प्रकाशला मला वर चढवायला सांगितलं. रेखा पाठोपाठ चढली. मग रजनी आणि सर्वच चढले आणि रेल्वेची शिट्टी झाली. मामा हतबद्ध होऊन प्लॅटफॉर्मवरून म्हणत होते, तुझ्या आई बहिणीला जाऊन काय सांगू? त्या प्रश्नाचं उत्तर न देता त्यांच्याकडे सर्वांची तिकीटं होती ती मागितली. तिकीटं आधी द्या, नाहीतर घोटाळा होईल म्हणतात चालत्या गाडीतून खिडकीतून.
त्यांनी तिकीटं माझ्या हातात दिली. रेल्वेनं वेग घेतला आणि आरडाओरडा ऐकू आला. हा महिलांसाठीचा डब्बा आहे, यात पुरुष कसे? टी सी आला. केस करतो म्हणू लागला. म्हटलं, केस आम्ही तुमच्यावर करायला हवी. महिना दीड महिना आधी रिझर्वेशन करून तुम्ही आम्हाला जो त्रास दिला आहे त्याबद्दल. एका नंबरला दोन दोन आरक्षणं कशी देता तुम्ही? शेवटी तो शांत झाला, पण डब्यातील स्त्रियांनी मात्र आमच्या मदतनीसांना सीटवरून उठवलं. सामान नीट ठेवता आलं नव्हतं. रजनी बसली होती त्या सीटच्या वर एक बॅग ठेवली होती. ती नेमकी रजनीच्या नाकावर पडली आणि रक्त येऊ लागलं. सकाळपासून नाश्ता नाही. रेहाना मामांनी दिलेला डबा उघडणं अशक्य एवढी गर्दी. मुंबईत वॉटर बॅग, कूलर भरून घेता आला नाही. स्टेशनवर रेल्वे थांबतच नव्हती. खिडकीतून विकतचं पाणी घेऊन फक्त तहान भागवत आम्ही दिल्ली गाठली. दिल्ली जवळ आली तशी प्रचंड थंडी जाणवू लागली, पण शाली, ब्लँकेट काढणं अशक्य होतं. मध्यरात्री मदतनीस उभे राहून खूप दमले म्हणून रजनी वगैरे सर्वजण सीटवर पुढे सरकून बसले आणि त्यांना चादर देऊन मागे झोपवलं. पोलिसांनी विचारलं तेव्हा स्त्री झोपली आहे असं रजनीनं सांगितलं. गाडी हलत असल्यानं आणि थंडी वाढल्यानं त्या मदतनीसानं चादर तोंडावर ओढली व त्याचे पुरुषी पाय त्या पोलिसाला दिसले. त्यानं खाडकन त्याला उठवलं आणि तो रजनीला रागानं बोलू लागला. रजनी म्हणाली, या परिस्थितीत आम्ही खोटं बोलणार नाही तर काय करणार? आम्हाला आमच्यापेक्षा आमच्या मदतनीसांची काळजी घ्यावी लागते. त्यांच्या भरवशावर तर आम्ही एवढं लांब जाण्याचं धाडस करीत आहोत. पण तो पठ्ठ्या पोलीस काही ऐकून न घेता त्या दोन्ही मदतनीसांना खाली उतरवू लागला. डब्यातल्या इतर स्त्रिया जोर करू लागल्या. इतका वेळ चाललेला प्रकार बघून मला मनातल्या मनात हसू येत होतं, पण मी गप्प होते. त्या पोलिसाला मी शांत स्वरात म्हटलं, भाईजान त्यांना खाली उतरवा, पण आम्हाला बाथरूमला जावं लागलं तर कोण मदत करणार हे तुम्ही आणि या भगिनींनी मिळवून ठरवा. माझं इतकं स्पष्ट बोलणं ऐकून सर्वांची वाचाच बंद झाली. तिथली गर्दी कमी झाली. आमच्या तीन व्हीलचेअर्स मिटून ठेवल्या होत्या त्या इतर स्त्रियांनी उलगडून एकावर दोघी दोघी बसल्या होत्या. आम्ही इतक्या अडचणीत शरीराचे हाल करून बसलो होतो की व्हीलचेअरवर बसायची अक्कल आम्हाला आधी का सुचली नाही म्हणून आम्ही स्वतःलाच दोष दिला. दिल्लीला स्टेशनवर उतरेपर्यंत आम्ही जिवंत पोहोचतो की नाही असं मला वाटत होतं. शरीराचा अणुरेणू दुखत होता. स्टेशनवर रेखाची एक पत्रमैत्रीण आली होती. राहण्याच्या ठिकाणी गेलो आणि त्या संस्थेचं ऑफिस बघून चकित झालो. तिथे फक्त एक कापडी पट्ट्यांची झोळीसारखी कॉट होती. बाकी टेबल खुर्च्या, ब्लँकेट मात्र कपाट भरून होती. गाद्या आणून ठेवलेल्या होत्या. आलिया भोगाशी असावे सादर म्हणून डोक्यावर छत आहे हेच समाधान मानलं. दिवसा पोहोचलो होतो. आंघोळ जेवण करून ताजेतवाने झालो. संस्थेचे अध्यक्ष गौतम कौर आणि सचिव संदीप सूद यांचं बोलणं वागणं अतिशय मधाळ होतं.
कौर व्हीलचेअरवर होते, मलिक कुबड्या घेऊन चालत होते. दोघेही विवाहित. दोघांच्या घरी जेवणाचा आस्वाद घेतला. पंतप्रधान मोरारजी देसाई यांना भेटायचं आहे म्हणताच त्यांनी त्वरित भेटीची वेळ ठरवून दिली. रात्री जागून मी आणि डेव्हिड यांनी बेळगाव संस्थेचा जागेसंबंधीचा अर्ज तयार केला. शांताही सोबत होती. सकाळी लवकर पंतप्रधानांना भेटायचं होतं. त्यानंतरच फिरण्याचा कार्यक्रम ठरवला. पंतप्रधानांनी आपुलकीनं आमच्या अडचणी, कार्य ऐकून घेतलं व अर्ज वाचून आपल्या सचिवांकडे दिला. हे काम त्वरित करा असा आदेश दिला. आनंदाश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही ट्रिपहून परतलो तेव्हा आमच्या आधी मागितलेल्या जागेच्या मंजुरीचं पत्र बेळगावला पोहोचलं होतं. प्रवासात जास्त पैसा रोख नको म्हणून जनवाडकर काकांनी ट्रॅव्हलर्स चेक घेण्याचा सल्ला दिला होता. प्रत्येक चेकवर सही लागते व दरवेळी बँकेत जावं लागेल म्हणून ते काम मी रजनीवर सोपवलं तर माझी सही सारखी बदलते, ती जुळली नाही तर पंचायत होईल नसीम, तूच ते काम कर असं रजनीनं सांगितलं तरी मला दुसरी खूप कामं आहेत, ते तूच करायला हवंस म्हणून ते काम तिच्याकडून करवून घेतलं. दिल्लीत फिरायला जाण्याअगोदर ते चेक कॅश करायला गेलो. तिथे इतका वेळ मोडला आणि थंडी घालवण्यासाठी घेतलेली कॉफी इतकी महाग होती की आयुष्यात आमच्यासारख्यांनी ट्रॅव्हलर्स चेक घेऊ नयेत असा फुकटचा सल्ला मी नेहमी सर्वांना देते. दुसरा सल्ला असतो, कोल्हापूरहून मिरज दिल्ली, पुणा दिल्ली किंवा मुंबई दिल्लीचं रिझर्वेशन करू नका. कोणाला तरी तिथे पाठवा आणि जिथून गाडी सुटते तिथूनच रिझर्वेशन करा. दोन टॅक्सीज ठरवल्या. संपूर्ण दिल्ली फिरण्याचा कार्यक्रम आखून एकाच वेळी टॅक्सीज सोडल्या. पण टॅक्सीवाले इतके महान होते की आमच्या दोन टॅक्सींची भेट संध्याकाळी संस्थेत राहण्याच्या ठिकाणीच झाली. एकत्र तंदुरी खाण्याचं राहूनच गेलं. इंडिया गेट, कुतुब मिनार, लाल किल्ला प्रत्येक ठिकाणी चौकशी करायचो तर अर्ध्या तासापूर्वी, एका तासापूर्वी तुमच्यासारखे व्हीलचेअरवर असलेले येथून गेले असं उत्तर मिळत असे. रात्री चांदण्यात संस्थेत अनेक मेंबर्स जमले होते. जागतिक अपंग दिनानिमित्त क्रीडा स्पर्धा आहेत, त्या दिवशी आम्ही त्यात भाग घ्यावा असं त्यांनी सांगताच आम्ही आनंदलो. अनेक बक्षिसं आम्ही मिळवली. रजनीच्या गोड गीतांनी सर्वांची मनं जिंकली. एक हात नसताना डाव्या हातानं अप्रतिम बनवलेलं परदेशी साहेबांचं पेंटिंग बघायला मिळालं. प्रमिला नावाची मैत्रीण मिळाली. दुसऱ्या दिवशी आम्ही आग्र्याला गेलो. यावेळी दोन्ही टॅक्सी सोबत होत्या. चांदण्यात ताजमहल बघण्याचं स्वप्न साकार झालं होतं. आमचे मदतनीस तीन व्हीलचेअर घेऊन त्या अगणित पायऱ्यांवरून चढताना थकले तेव्हा ड्रायव्हरनं स्वतःहून मदत केली. मला उचलण्याचं कामही आनंदानं केलं. रेखाप्रमाणे आम्हा सर्वांचीच आयुष्यात एकदा तरी ताजमहल बघायची इच्छा होती, ती सफल झाली होती. त्यानंतर हेल्पर्सच्या मुलामुलींसोबत मी तीन चार वेळा ताजमहल बघितला.
पण चांदण्यातील त्या शुभ्र नक्षीकाम असलेल्या संगमरवराचं सौंदर्य काही औरच. त्याचं वर्णन शब्दात सांगता येणार नाही. स्वप्नपूर्तीच्या समाधानानं थोडा वेळ आम्ही स्तब्ध झालो होतो. रेखाही सुखावली होती. तिच्या आग्रहानं हे भाग्य आम्हाला मिळालं होतं. परतीच्या मार्गावर मथुरेत श्रीकृष्णाचं मंदिर बघितलं. पुजाऱ्यानं सर्वांच्या गळ्यात हार घातले. डॉक्टर कर्नल सिंगकडून चंदीगडच्या पॅराप्लेजिक होममध्ये राहण्यासाठी पत्र घेतलं होतं. पहाटे लवकर सर्व बांधाबांध करून चंदीगड भाकरा नांगलसाठी निघायची तयारी केली. मात्र रेखाला ताप भरला. ती थंडीनं कुडकुडत होती. भाडं भरलेल्या टॅक्सीज दारात होत्या. त्या प्रवासात पहिल्यांदा मला कळलं की रेखाचं अपंगत्व आम्हा सर्वांपेक्षा भयानक आहे. तिला पाठीच्या कुबडामुळं रात्री बिछाण्यावर झोपताच येत नव्हतं. तिचं हृदय उजव्या बाजूला होतं आणि त्याचा आकारही अनैसर्गिक होता. सरळ झोपल्यावरही तिला श्वास घेता येत नसे. रात्र रात्र ती उशीला टेकून बसून राही. शांत झोप लागतच नसे. रेखाची जबाबदारी मी माझी समजत होते, कारण बाकीच्या ग्रुपशी तिची त्या ट्रीपमध्येच ओळख झाली होती. मी रेखाबरोबर दिल्लीतच राहते, इतरांनी भाकरा नांगलला जाऊन यावं, वेळ घालवू नये, कारण परतीचं रिझर्वेशन पक्क होतं असं सांगितलं. पण मला सोडून कोणी जायला तयार होईना. रेखाला घेऊन जाणं धोक्याचं होतं. तिला श्वास घेतानाही त्रास होत होता. ताप खूपच होता. शेवटी तिच्याशी गट्टी जमलेल्या केदार पाटील यांना मी राहतो, तुम्ही काळजी न करता जाऊन या असं म्हटलं आणि आम्ही त्या दोघांना सोडून गेलो. गुलाबाच्या ताटव्याची बाग, चंदीगडचं भव्य पॅराप्लेजिक होम, भाकरा नांगलचं ते जगातील दुसऱ्या क्रमांकाचं भव्य धरण बघताना डोळ्यांचं पारणं फिटत होतं. पण रेखा व केदार पाटील यांना दिल्लीतच सोडल्यानं प्रत्येक क्षणी त्यांची आठवण येत होती. भाकरा नांगलला आमच्या व्हीलचेअरच्या आधी फक्त बाबूकाकांची व्हीलचेअर पोहोचली होती. बाबूकाकांचं दिलखुलास हसणं अजूनही तिथल्या स्टाफला आठवत होतं. सर्व ठिकाणी माणुसकीचा अतिशय चांगला अनुभव आम्हाला येत होता. माझी मदतनीस म्हणून अपंग सहाय्यक संस्थेच्या ट्रेनिंग सेंटरमधल्या लक्ष्मीबाई जाधव यांच्याबरोबर राहणारी अनाथ स्त्री सुकुमार सोबत आली होती. थंडी खूप होती. ती चहा कॉफी पीत नसल्यामुळं मी तिला गरम दूध घ्यायला लावत होते, कारण माझी सर्व कामं तिनं वेळेवर व्यवस्थित केल्यानंच माझा प्रवास सुखकर होणार होता. तिचा प्रवासाचा पूर्ण खर्च आणि रोजची मजुरी मी देत होते. सर्वांचे कपडे तिने धुवावे हेही ठरलं होतं. डोक्यानं मतिमंद असलेली सुकुमार जरा हळू पण काम करत होती. मी तिची जास्तच काळजी घेते असा आरोप माझ्यावर होत असल्याचं मला थोडं जाणवलं.
संपूर्ण सहलीचं नेतृत्व मला दिलं गेलं होतं. सर्वांना सकाळी लवकर उठवणं, लवकर तयार व्हायला लावणं वगैरे मी करत होते. हेही आवडत नसल्याचं मला जाणवू लागलं, पण सर्व कार्यक्रम ठरलेल्या वेळी व्हावेत हा माझा प्रयत्न होता. भाकरा नांगलहून परत येताना दिल्लीला लवकर पोहोचावं म्हणून टॅक्सी न थांबवता प्रवास चालू ठेवला. रात्री बारा वाजता एका धाब्यावर जेवणासाठी थांबलो. मक्याची गरम गरम रोटी किंवा नान, दाल फ्राय, दही भात हेच प्रामुख्यानं आम्ही आवडीनं खात होतो. जास्त वेळ जायला नको म्हणून मी, डेव्हिड टॅक्सीतून उतरलो नाही. जेवण टॅक्सीत बसूनच घेतलं. बाकीचे सर्वजण आकाशाखाली खाटेवर बसून जेवले. तिथे बसलेल्या इतर लोकांनी आम्ही अपंग बघून चौकशी केली. आमच्या धाडसाचं त्यांना कौतुक वाटलं. आज तुम्ही आमच्या गावचे पाहुणे असं म्हणून त्यांनी जेवणाचे पैसे घेतले नाहीत. आमच्याशी ओळख करून घ्यायला टॅक्सीजवळ आले आणि नोटांचं बंडल काढून देऊ लागले. भगवान रजनीशचे आम्ही भक्त आहोत, तुमच्या प्रवासासाठी ही भेट म्हणाले. आम्ही आभार मानून ते पैसे परत केले. आम्ही सर्व मिळवते आहोत. स्वखर्चानं प्रवास करण्यात आनंद आहे, वाईट वाटून घेऊ नका. तुमचा पाहुणचार आम्हाला कायम स्मरणात राहील असं म्हणालो. त्यांनी सर्वांसाठी पानपट्टी विडा दिला होता. त्या भक्तांच्या दाढी मिशांमुळे मी मनातून धास्तावले होते. लवकर टॅक्सी सुरू करायला लावली आणि सर्वांनी ते विडे बाहेर फेकून दिले. कोणालाही ते खाऊ दिले नाही. सर्वांनी माझं म्हणणं कसं ऐकलं याचं नंतर आश्चर्यही वाटलं. दिल्लीत पोहोचलो तर रेखाची तब्येत अगदी व्यवस्थित होती. केदार पाटील, कौर साहेब व संदीप सूद यांनी तिची पूर्ण काळजी घेतली होती. परतीच्या प्रवासात बडोद्याला गेलो. माझी मैत्रीण हिरा पटेल हिनं आमच्या सर्वांची राहण्या जेवणाची सोय अपंगांसाठी बांधलेल्या नवीन वसतिगृहात केली होती. ते वसतिगृह अजून सुरू व्हायचं होतं. बडोद्याला पोहोचले आणि मला इन्फेक्शनच्या तापानं घेरलं. अहमदाबाद व बडोद्याचा कार्यक्रम सर्वांनी ठरल्याप्रमाणे पार पाडावा. मी सुकुमार बरोबर वसतिगृहात राहून औषध घेऊन आराम करते असं सर्वांना परोपरीनं सांगितलं. पण मला घेतल्याशिवाय ठरलेली मेटॅडोर दारातून हलत नाही हे बघून शेवटी डॉक्टर बोलावून इंजेक्शन घेतलं. गोळ्या सोबत घेतल्या आणि तशा तापात गाडीत बसले. दिल्लीत रेखाला सोडून आम्ही गेलोच होतो ना, मग वेळ प्रसंगी हे सर्वजण असा समजूतदारपणा का दाखवत नाहीत? तापात प्रवास करून मला त्रास होईल हेही त्यांना कसं समजत नाही याची खंत करीत डोळे मिटून मी सर्व प्रवासात झोपून राहिले. अहमदाबादला रजनी कोणा नातेवाईकांकडे का ओळखीच्या मंडळींकडे जाते म्हणत होती, पण ग्रुप सोडून एकट्यानं कोणी जायचं नाही हा नियम सर्वांनी आधी मान्य केलेला होता, म्हणूनच मी परवानगी दिली होती. याचा रजनीला खूप राग आला. माझ्याविषयीचे सर्व राग सर्वांच्या मनात साठत होते. बहुतेक मी मात्र बेखबर होते. माझ्या शिस्तीच्या कडक वागणुकीमुळे मला केदार पाटीलनं चेष्टेत सौदामिनी नाव ठेवलं. रजनीनं दुजोरा दिला आणि अर्थही सांगितला.
तू विजेसारखी चपळ आणि कडाडणारी आहेस ना, म्हणून हे नाव. ही वीज प्रकाशही देते आणि जाळून खाकही करते, हा मनातला विचार मी मनातच ठेवला. बडोद्याहून मुंबईच्या रेल्वेत बसलो व सर्वांनी माझ्यावर कडाडून हल्ला केला. फक्त रेखा गप्प होती. तिनं माझ्याबद्दल एकही तक्रार केली नाही. शांता, डेव्हिड, केदार पाटील, रजनी सर्वजण माझ्यावर एकत्रित हल्ला चढवत होते. तापानं अशक्त झालेलं शरीर व या भडीमारानं शिनलेलं मन. थोडा प्रतिकार केला मी, पण सुन्न होऊन निश्चय केला की आपलं नेतृत्व आवडलेलं नाही म्हणून यापुढे या लोकांच्या फंदात पडायचं नाही. सहलीचा कार्यक्रम आखण्यापासून जीवापाड केलेल्या सर्व श्रमाचं हे फळ. असंतुष्ट मन, एक दोन नव्हे अनेक. मदतनीस सुकुमारची काळजी घेणं, वेळच्या वेळी कार्यक्रम पार पडणं, नियम न मोडणं हे माझं कर्तव्य होतं. इतरांची काळजी घेण्यासाठी ज्याची त्याची माणसं सोबत होती. मी सर्वांची सोय करूनच मग माझी सोय बघितली होती. फक्त कॉटशिवाय मला झोपता येत नव्हतं म्हणून ती एकच स्पेशल सोय मी माझ्यासाठी केली होती आणि त्याबद्दल कोणाचाच आक्षेप नव्हता. आज इतक्या वर्षांनी हेही नीट आठवत नाही की त्या परतीच्या प्रवासात आनंदाचे क्षण न आठवता सर्वजण माझ्याशी इतक्या जोरानं का भांडले होते. मुळात मला भांडण रुचत नव्हतं. मनोमन निश्चय केला की बेळगावच्या संस्थेला आपण आपली समजून जे गुंतत चाललो आहोत ते गुंतायचं नाही. बेळगावला दरवर्षी शिबिर व्हायचं. तिथे जाऊन मी घरचंच कार्य असल्याप्रमाणे सहभागी होत होते. डेव्हिड कधी कधी म्हणत, तुमच्यासारखं धाडस या शांताला शिकवा. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Thank you.